नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी बघतो की कोणतंही शुभ काम असो, त्या शुभ कामात सर्वप्रथम आपले गणपती बाप्पा यांना प्रथम मान असतो आणि कोणत्याही कार्याच्या आधी त्यांची पूजाही केली जाते. मात्र आपण जी बाप्पांची पूजा करतो त्यामध्ये आपण सर्व प्रकारची फुलं, हार, त्यानंतर दुर्वा यासारख्या गोष्टी अर्पण करतो. मात्र तुम्ही कधी पाहिलं आहे का की गणपती बाप्पाला तुळस ही आपण अर्पण केली नाही? तर त्यामागे आहे एक पौराणिक कथा. एकदा धर्मराजाची अतिसुंदर पुत्री तुळस गंगा नदीच्या काठावर पूजा करत होती. तेव्हा तिला ध्यानात मग्न असलेला सुंदर गणपती दिसला. गणपती बाप्पा हे ध्यानस्थ असल्यामुळे त्याच्या तेजाने तुळस प्रभावित झाली आणि तिने त्यांना ध्यानातून जागे करण्यासाठी हाक मारली. ध्यानाचा भंग झाल्यामुळे गणपती बाप्पांनी डोळे उघडले. त्यांनी ध्यानभंग करण्याचे कारण विचारले तेव्हा तुळस म्हणाली, मला तुम्ही फार आवडले आहेत. मला तुमच्याशी विवाह करायचा आहे. त्यावर गणपतीने मी ब्रह्मचार्याच्या मार्गावर असल्याने कधीच विवाह करू शकणार नाही, मोहपाशात अडकणार नाही असे सांगितले. गणेशाचा नकार ऐकून तुळशीला अपमान झाल्यासारखे वाटू लागले आणि भावना दुखावल्या गेल्या. म्हणून तिने गणपतीला शाप दिला की एक दिवस तुझा नक्की विवाह होईल. यावर गणपतीने तिला प्रतिशाप दिला, तुझा विवाह एका राक्षसाबरोबर होईल. गणपती बाप्पांचा शाप ऐकून तुळशीला आपली चूक जाणवली आणि तिने माफी मागितली. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले की कृष्ण तुझ्याशी विवाह करील व तू सुखी होशील. तुला एक पवित्र औषधी वनस्पती म्हणून स्थान मिळेल, परंतु माझ्याशी निगडीत कोणत्याही पूजेत अर्चेत तुझा वापर मान्य नसेल. नंतर शापामुळे शंखचूडा राक्षसाबरोबर त्या सुंदर अप्सरा म्हणजेच तुळसाचा विवाह झाला आणि भगवान शंकरांनी त्याचा वध केला होता. गणपती बाप्पांनी तुळशीला कधीच आसरा दिला नाही, म्हणूनच गणपती बाप्पांना तुळसी वाहत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.